shreeswamismarth. Shravan महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबरला असणार आहे. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. पिठोरी अमावस्येला ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना पूजा केल्याने मोठ्या समस्या दूर होतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीमध्ये स्नान केल्याने पापांचे प्रायश्चित्त होते. पिठोरी अमावस्येला सकाळी गंगाजल टाकून स्नान करा. या दिवशी पांढरे कपडे घाला. पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करा. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजलेले अन्न दान करा. त्यानंतर भगवान शंकराला दूध, पाणी आणि पांढरे फुलं अर्पण करा. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि शिवमंत्राचा जप करा. यानंतर मंदिरात वस्तू दान करा. संध्याकाळी महादेवाचे पूजन करा. तांब्याचे दान अवश्य करा, कारण तांब्याचे भांडे दान करणे हे खूप शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करा. त्यानंतर पांढरे कपडे घाला. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन जल अर्पण करा. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळा. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटामध्ये मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील लावा. पितृदेवतांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करा. यामुळे जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतील आणि पितृदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. माहिती आवडल्यास श्री स्वामी समर्थ टाईप करा व व्हिडिओला लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.